आज शेटेवाड्यामध्ये आपण सर्वजण इथे सिद्धरामेश्वरांच्या महायात्रेच्या प्रारंभासाठी जिथून इथे सगळ्या विधी सुरू होतात, आजचा तो दिवस म्हणजे महाराजांची जे आता अक्षता सोहळा असतो त्याच्या आधी नवरदेव व त्यांचे नातेवाईक मित्र यांना बोलवून केळवणाचा कार्यक्रम करण्यात येत असतो. तो कार्यक्रम आज इथे शेटेवाड्यात आपण पार पाडतोय. योगदंडाची पूजा करून, हिरे अब्बूंची पाद्यपूजा करून महाप्रसाद आयोजित केला आहे. याचं महत्त्व म्हणजे गेली शेकडो वर्षांपासून ही प्रथा इथे चालू आहे. अशी आख्यायिका आहे की सिद्धेश्वर महाराज स्वतः या ठिकाणी काही वर्षांपूर्वी आले होते आणि तेव्हापासून आमचे पूर्वज ही प्रथा चालू ठेवली आहे. गेली 12 वर्षांपासून मला महाराजांची सेवा करण्याचा मान मिळतो आहे, याबद्दल मी स्वतःला भाग्यवान समजतो. आणि वर्षाच्या सुरुवातीला अशी चांगली सेवा महाराजांची माझ्या हातून घडते ह्याचीच मला पूर्ण वर्षभर ऊर्जा मिळते आणि या सर्वांना मी अशीच आमच्या कुटुंबातर्फे महाराजांची सेवा घडत राहो अशी मी महाराजांचरणी प्रार्थना करतो आणि सर्वांना पुन्हा एकदा सिद्धरामेश्वर महाराजांच्या यात्रेच्या शुभेच्छा देऊ इच्छितो.